खबर झाली का ही गावात जाऊन बसली, काय आणाय गेली एवढं महत्वाचं?
येतात की.
आता कवा एका दोन तीन तास झालं बाया.
अस्तर अस्तर आणायचे होते वाई.
होय,
आणि तिचे गाऊन बी द्यायचे होते वा.
आले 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 आले. त्या बाईच्या घरी पाहुणे आलेले आहेत, तर भादराय जाऊन बसले होते, तिच्यापाशी बसावं लागलं.
आली.
परत नंतर त्याला अस्तर मॅचिंग करून आणाय गेले, एकच भेटलंय, एक नाही भेटलं.
नाही नाही
एक कुठं नाही का
बादरून आल्याशिवाय नाही दम निघाला.
हां हॅलो, हां बोला कोण?
नाही ना, उद्या माहेरला जायचंय ना.
होय, नाही तर येऊ दिलं नसतं का माय बापाला, ही
का आहे की बाबा ह्याच
हां एक मिनिट एक मिनिट, मी का कॉल करायच लागलो.
आली नाहीत काढून म्हणून.
नाही ना, नुसतं म्हणले असते सगळे लोक नाराज झाले असते, म्हणले असते असे का आलीच भूतावणी का लय जाच करायलेत का?
एक कॉल करतो मी, एक एक मिनिट.
होय,
थ्रीडिंग बी करून आलीच नाही.
काय बाया थेरडिंग करून आल्या म्हणून
कसं म्हणले, थ्रीडिंग बी करून आलीच नाही.
कशा वाटायला तू नकशा बघा बरं.
छान वाटायला लागला.
हा
छान वाटायला बाया.
मग भगर करून ठेवले का नाही खायला? म्हणलं भूक लागली.
झाली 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 झाली.
साखरी काय की माय. आता आम्ही बी इथं ही व्हिडिओ करीत होता, आम्ही तरी कुठं रिकाम्या होता, केली बी असती पर आता.
लय काम आहे अजून, उद्याच्याला जायचंय.
आम्ही श्रीवली जातो.
आता आम्ही श्रीवल्ली जाताव.
ती श्रींती म्हणली फोक कुठं आहे?
हो, लय मारायले तर.
काय म्हणलं दादू? लय मारायले तर.
लय कुत्रे का लय हाणाय चालू आहे.
अयो बी कुठं येईना झाले माझ्या अवसान अवसान गेलं माझ.
अरे काय बाटल्या खातात का काय पिसाळलेल्या
ए ए तू सांग बरं कसं दिसायला ते?
काय नाही.
दर्या की
तिकडं बघ, इकडं बघ,
नग मला उपास आहे.
इथं बसा की.
दर
तिथं बस की
मोरांगण काय आम्हाला काय म्हणतात की मोरांगी व्हा, काय म्हणतात की मोरांगी व्हा.
मोरंग्या.
अरे ते कागद
आमार यायचा होता, काय झाले काय फोन बी नाही बॅ केला त्याला.
नको दोघं विचारू.
ते आधी काय काय करून आली ते विचार की नाही तर.
काय काय केलंय काय काय नाही ते सांग.
काय करून आले?
हा
आब्रो करून आले आणि अस्तर घे आणाय गेले होते, एकाच भेटलं एक.
बघ ती आबरू घालून आली या.
काय
आबरू घालून आली मला मारलं का काय आबरू घालून? बाईनं लय झाली तर आबट खाऊन.
आबड खबड नाही झाले, आता भूक लागली या, उपास हाय, पोटात काव काव व्हायलंय या, म्हणून तुम्हाला आल्याला विचारलंय भगर केली का नाही.
हा हा तसं म्हणा. आता ह्या बघा आम्ही बी असंच गुंतलेलं होता, आम्ही बी माया का रिकामा नव्हता असता तर केलं बी असतं, फोडणी दिली असते, धुवून टाकलं असतं खळखळ, त्याला किती बारा हात लागले असते का.
छी, ह्याचं एक आहे तिसरं महत्वाचं.
आता इथं श्रीवल्लम झालेलं होतं, ती करायचं होतं.
आता जाऊन भगर करून
करावं मग आता काय करावं आता, दिवस तर मावळून
झाली झाली बघ
शिवाला पटत आहे केली म्हणाय बी अजून कुठं बांधून ठेवली काय माहिती.
झाली
गटुड्यात
केली का?
अरे
बटाटा कापले
चिंध्या चांद्यात
म्हणलं तर म्हणलं
तू जायच्या अगोदर तुला खायला आणून दिलं.
बाई
आग लागल.
आई पडत्याल की खाली डोक्याला लागल.
धरा धरा हात खाली, हात हात टाका खाली बाबा.
काय खाली वाकून घ्यायली होती म्हणून वडाय गेले तर ती खाली गेली.
अरे आई
बाटली त्याला काय रुकवा त्याला.
जाऊ का आता? करू का मी भगर?
जा बघ,
खाऊ का भगर?
जा बघ, जा जा माय भुक्यातून आली जरा बहादरून आदरून जा.
हा सकाळपासून आहे काय खाल्लंय का? सगळ्या पाच वाजल्या.
अहो आई सेपेत राहताय व भवायाला सेपेत राहताय, माहितीये का तुम्हाला काही?
हा
तुमच्या करायच्या का?
काय मग आमच्या वक्ताला शेप पण काय चकून सफरचंदन.
काही करायचंय पुन्हा केसाचं. मला जाऊन येऊ द्या,
बघा माझे
आता ते अजून केसाचं कवा करायचंय जणू.
टाइम नाही म्हणून नुसते ॲब्रोच करून आले.
त्याला लय लागतात की म्हणा पैसे बी.
आणि मग लागणार द्या की तुम्ही, तुम्ही कशाला हो?
अगं आता पगारी बी होईनात की लवकर आलेले तर ते बी तुम्हीच खर्चिले. मग आता क सारख्या सारख्या कुठवर ये त्याला.
त्यांना म्हणायचं आमच्या सुनाचे केस तडले लढलेत म्हणायचं त्यांच्यावर
हो लय तरटवणी झाले तर आदरच आम्हाला पगारी करा म्हणजे
मग
मग
नीट करा येते.
त्यांच्या केसाच्या जटात झाल्या आता.
नीट करायचं तर असं सांगा बरं तुम्ही, असं सांगा म्हणजे मग होते पैसे.
आता ती बी लैंदी होत नाहीत आता पगारी बी दोन तीन महिने नाही आता झालं.
नाही बरं ताईचं जाळ काढताना वस्त्र फिरलं नव्हतं काय त्याच्यामुळे ते इकडे तिकडे झाले तर.
नाही बाय आता झाले तर पाण्यानं तिथं पुण्यामध्ये होते तेव्हा चांगले होते मस्त.
कसले लग्नात तर होते असे उग जणू काय ती ही तरंगासारखे.
बघू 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 आता फोटो मधला अल्बम काढू आता गेल्यावर, मग कळन पुन्हा कसे होते ती बघायचे तर.
आणि मोबाईल मध्ये काढून आणा इकडे आम्हाला
हा हाय की
इथंच आहे की
दाखवायला.
अल्बम कुठं?
अल्बम.
इथं कशाला इथं हाय,
ते दुसरा आहे जन्माचा लेकरायचा.
हा नाही तिचा बी आहे की पुरला घेतलेला आहे.
इकडं हाय.
हो ना, मग तेव्हा ते ना चांगलंच एक दीड वर्ष झालं असं लग्नाला, दोन तीन वर्ष.
वर्ष एक वर्षातच झाली.
तिथला आता अल्बम मधले फोटो काढून आणायचे, ते लग्नातले हाय ते बघायचे ते.
बघा आता तेवढंच राहिले.
राव सध्या किती भारी पडतात
महागाले उकाडे उकरायचे आणि बघत बसायचे.
आता मग केस बघण्यासाठी.
मुरी काय आलाय ते वाढून ठेवलंय, त्यात किती माश्या पडल्यात
केस स्पा करायचं एक.
अहो का आई तिकडं आहे का सध्याला आता भूक लागली, आब्रो करून आले, पोटाला भूक लागली, ह्या माशा सारायच्या ताटातल्या.
किती नाही ते काढायच्या राहिल्या ती नाही.
आता सध्याला काय
हो जा सारा जा जा. बघा ते पोरग
मग सांग बरं तू आजोबा.
बघा बाजी मग आता काळजानं पाणी केलं.
बाबा इथं बघा काय काय काय
मी जाते आता त्या गोष्टीवर.
अरे देवा
आता काय करू नाही यांना.
लाख लाखात काळ झाले असेल, मी उठायलाच बाज खाली यायला.
हो माय
आवरेंद्र बाहुबली नाही.
दोघी जणी उचला
हो का इथंच भूक ना झाली.
ए
एवढे माणसं क्विंटल क्विंटलच्या वरे बसल्यावर कसं व्हायचं?
ये ना गजान.
कशी बाज दम धरील आता मायो तोंड पोराचं तोंड.
मामी उचल.
नको ए बाई नको.
ती चाळीस ती पंचेचाळीस किलोची आहे, पन्नास किलोच्या, मी साठ किलोची, पासष्ट सत्तर किलोची.
जाऊ
ही किती किलोची आहे का?
वीस
गप्पा
हा
वीस आणि पंचवीस.
दोन क्विंटल बाजार बसल्यावर बाजार नाही तर काय
जाऊ
कशाला बाज राहती मोडून नाही का पडायची एकीकडं.
अरे पाणी आणा जावा.
नाही
पाणी आणायचं ह्याच्यात? पाणी
जाऊ ये
लेकराला पाणी पाजा ग माय पाणी पाजा.
गेल्या घरी आता.
तिथलं पाती
काय ते काय कुत्र खायला का तिकडं काय दिलंय कॅरी बॅगेत?
एक दोन तीन
काय नाही आहे आपल्यात, काय काहीच नाही खायला.
चिकनच्या कॅरी बॅग आहेत.
कुत्रे नाही बाया ते ती पोरग कसं तिकडं बापाला तोंड वाकडं तिकडं कर कर कानवाल्यावानी तेव्हा
आणलंय का?
तिकडं श्रीवल्ली झाली ते शांत बसा. पुष्पा धरते त्यांना शब्दानं किती दुःख झालं का हाय की नाही.
जय उलटे.
लेकराला पाणी आणजा ग नको ते जा.
चल दुकानला जाऊ, दुकान दुकान.
आता ती एक माहेर लायची म्हणून तसं करून आली.
हो आता हिनं कसं करावं, कवा हिला करून यायचंय अजून.
मी तर सगळंच काढणार आहे इथं तिथून थोडं
मग कशाला जायचं तिथं? इथं मीच काढते की कैची आपल्याकडे चांगली करवत.
इथं चांगलं आहे.
पेन्सिल लावायची बी गरज नाही, काहीच करायची गरज नाही.
मला एकदा केल्या का मी, मला चार आणि पाच महिने
अगं आण ग माय.
ए
लागत नाही. मम्मी तुला त्याला पाणी टाकून द्या की त्याच्यामध्ये. आणा इकडं नुसतं त्याला.
पैसे आहेत का आता?
नाही तर माय अबट चिडे माय, पडू दे तिकडं खोकल्याची धर.
नको माय. खाऊ दे आता ए नको शाळा की त्याला इकडं पोरग रडतोय.
काय लेकरला रडवी त्यात आणि काय कमाल हाया. हा काय ती पोरग बी रडत आहे, लेकरं घेत्यात म्हणून काय तालात येत आहे घुबडावणी.
उदावणी तोंडाचं.
माणूस येना माझ्या मनानं घुबड बसलं एका कोणा म्हणल्यावणी.
उदावणी तोंडाचं मामी उद बी बघितलंय कसं असतंय ते.
आता तालातच येत आहे लेकरू, लेकरा घ्या जात्यात लहान आहे म्हणून.
चिंचाच्या झाडाला धरू धरू, चिंचाच्या झाडाला धरू धरू काय काय चालू आहे काय माहिती.
तुझं काय आहे माहिती, पैसे मागते ते पैसे.
काय तर
अय,
नवीन डायलॉग काढलाय सर मी.
तिकडं श्री पुष्पा
कालवा करू नका.
आइंड
खरं कुठं
आली.
फायर.
गेला होता तालात आता?
पुष्पराज आलाय. काय श्रीवल्ली?
होय काय श्रीवल्ली, श्रीवल्लीला किती दिला खमंग खमंग खाया.
वय वय लय दिलं. ए पाणी
सरचा सीन लय भारी झालता तिथं त्या लाकडावर गेलं.
कोणचा? हा, बुम वाइंड फायरा
होय
येरा.
बुम बुम असं असतंय भाऊ.
आणि
मला डायलॉग कोणता होता आपला ते श्रीवल्लीचा?
माझी पाण्याची बॉटल कोण घ्या म्हणलं तुम्हाला?
नाही कोणी घेतली रे ही ही पोरा
पोरांनी. श्रीवल्ली मेरी बायको है.
श्रीवल्ली
कसा परपरा हागत पळतय ती.
श्रीवल्ली मेरी बायको है, जब पति अपने पत्नी की सुने
चांगलं
काय म्हणले ऐकलं?
तो क्या हो जाएगा, पूरी दुनिया देखती रह जाएगी.
सुनी
काय डबल म्हणा की
ही मस्त कत्री.
एकदा हा.
एकदा.
तर मित्रांनो, ही बघा आमचे नवीन दोन मस्त कत्री. एक शॉट आहे इकडे. ए इकडे नाही लागत.
ए, लागत आहे
हा हो का, ही पहिली फक्त अशी एक अशी होती फक्त कत्री.
ते आधीच वाकायला
आता ही ही कत्री झाली. आता हो काय मस्त कत्री, म्हणजे इथून इकडं आलं पाहिजे, म्हणजे तितक्या फास्ट मध्ये आलं पाहिजे.
हो
काय हा
मस्त.
तुझ्या बायकोला करून बघ की,
मारा मरोस्ता बोललोय साहेबाला,
हाना हाना बोलले साहेब.
तुझ्या
पोराचा
मारा.
बायकोचा करून बघ रे तसं
ही काय हिला हे माहिती, तिला माहिती मस्त.
हे नका मला.
फोन आला की काय म्हणायचं? लय मारायले.
हा मस्त फोन आला की लगे हा चौथा डायलॉग. फोन आलाय काय लय मारा या मारा मरुस तर बोललोय साहेबाला.
चांगलं.
ही मस्त कत्री आहे.
हा.
पिल्याला पिल्याला.
ए, ए.
आहो नका ना त्याला परेशान करू, लय परेशान झालाय त्यानं.
हे बघ, माहिती चुक्या का नाही साला.
नका त्याला परेशान करू बरं. त्याला एक बसणार झालाय.
हे पण जा ना तुमच्या काम ते बघा ना तुमच्या तिकडे.
ए इरिटिंग लगे पटकन.
हे काय चालू आहे?